तर नमस्कार मित्रांनो, आज आपण करत आहे चिवडा चपातीचा, म्हणजे शिळ्या चपातीचा. भैला आवडतं. हे बघा एवढं करून ठेवले मी, अजून हे थोडं चपातीचं करते. हे मिक्सरमधनं काढायचे आपल्याला. हे बघा, हे जरा मोठं ठेवलं, लईच बारीक नको. हे बघा
बस आता.
तीन चपातीचं करते. मित्रांनो चहा मस्त उकळते आपला, चहा झालेला आहे ऑलमोस्ट. चहा बाजूला मी काढते आणि ठेवून टाकते. इथं गॅस बंद आहे. आणि हे चिवड्यासाठी कढई ठेवले, कारण दीदीचा टिफिनला पण मी आज एक चपातीचा चिवडाच करून ठेवलं होतं, तेच कढई मी ठेवून टाकले होते इथं. तर हे बघा एवढं तीन चपातीचं केलं आहे मी, छान केलं आहे का हे बघा, म्हणजे वाटतच नाही ना. तर बघू आपण. तर कढई तर ठेवलेला आहे, आता त्याच्यात काय करू, तूप टाकू का दादा? तर तूप टाकणार आहे. हे बघा तूप टाकते मी, बघा हे जरा जास्त टाकते.
माझ्या नंतर मला.
हे ह्याच्यातच ठेवले मी, डब्यात नाही काढून ठेवले. हे बघा एवढं तूप टाकले. आणि ह्याच्यात एवढा कांदा टाकते आता. जिरं नाही आहे माझ्याकडं, संपलेत आत्ता. पावशेर जिरं आणते तरी पण ते संपतात, जिरं लय लागतं मला. याच्यात आता कढीपत्ता टाकते मी मस्तपैकी. तर हे बघा कढीपत्ता एवढूस. भाजीची गाडी बंद आहे त्यामुळं आपल्याला काहीच एवढं भेटत नाही. जरा उभा राहून व्हिडिओ काढलं तर लय भारी व्हिडिओ. आमच्या घरात आहे ना व्हिडिओ काढायला कोण नाही मदत करत. हे बघा दहा रुपयाची कोथिंबीर आणले काल गड्डी मी. हम्म, चांगली कोथिंबीर. गाव तुम्हाला काहीच माहिती नसतं. तर बघा हे ऑलमोस्ट थोडीच कोथिंबीर घेते मी, हे निवडून ठेवायला पाहिजे आता. गॅस बारीक केलं. महाराज सर तुम्ही उभा राहिलं तर लय बरं वाटेल मला, आहे का नाही? कोथिंबीर जरा वॉश करून घेते, मस्तपैकी धुवून घेतले. आम्ही ना बसल्या बसल्याच काढतो व्हिडिओ बरं का, उभा राहायला पण नको वाटतंय आम्हाला. तुम्हालाच बोलते मी. एवढी मोठी कोथिंबीर चिरून घेते मी.
कोथिंबीरला पण धार नाही आमच्या, आपलं काय चाकूला. अरे बघा कांदा ऑलमोस्ट लाल झालेला आहे. त्याच्यात टाकू आपण मसाले. कचरा नंतर उचलते पहिला. हे बघा हळद टाकते, थोडंसं मसाला आणि धना पावडर. आणि हे चुरा चपातीचा. हे बघा मस्तपैकी परतून घेते मस्तपैकी. कशी वाटते? कट करा ना अहो महाराज, कट करा ना, कट करा ना. हे बघा मीठ टाकते, थोडंच टाकते, जास्त नाही, परत एवढं टाकते. आणि ह्याच्यातच आहे ना मॅगी मसाला टाकते बरं का. एक चिकन मसाला टाकला आणि आता हे मॅगी मसाला आणि मस्तपैकी परतून घेते. झाला आपला मस्तपैकी चिवडा. हम्म हे बघा कसं वाटतंय, कलरफुल. चला तर मित्रांनो मस्तपैकी चिवडा झालेला आहे. आता आम्ही नाश्ता करणार आहे. ध्यान आहे ना स्वतःकडेच बघितलं जातं बघा, कॅमेऱ्यात बघणंच होत नाही. लय मोठी चुकी होती माझ्याकडनं, आहे का नाही. चला जाऊ द्या, असलं तर असलं, समजून घ्या बरं का. चला मग नाश्ता करतो आम्ही, जास्त वेळ नाही घेत. बाय बाय मग.